महाराष्ट्राची एक वैशिष्ट्यपूर्ण आध्यात्मिक परंपरा असलेला आषाढी वारीचा सोहळा दरवर्षी भक्तिभावाने साजरा केला जातो. पंढरपूरची यात्रा, संतांची पालखी आणि विठ्ठल नामाच्या गजरात पायी चालणारे वारकरी हे आपल्या राज्याचे आध्यात्मिक वैभव आहे. या आषाढी वारीच्या निमित्ताने पेण तालुक्यातील खारेपाट भागातील मिनी पंढरपुरी समजली जाणारी भाल विठ्ठलवाडी येथे आषाढी एकादशीच्या निमित्ताने वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. मंदिरात सकाळी शेकडोंच्या संख्येने भाविक दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झाले होते. यावेळी वेगवेगळ्या वेशभूषा करून भाविक दिंडीमध्ये सहभागी झाले होते. तसंच हबप प्राची मंदार व्यास डोंबिवली यांचे कीर्तन या ठिकाणी करण्यात आलं होतं. या दरम्यान काकडा, हरिपाठ, भजन यांच्यासारखे कार्यक्रम देखील झाले. यावेळेस भाल विठ्ठलवाडीसह खारेपाट भागातील भाविकांनी माऊलीच्या दर्शनासाठी रांगा देखील लावल्या होत्या. आषाढी एकादशी निमित्त पेण तालुक्यातील भाल विठ्ठलवाडी, बाळ विकास विद्या मंदिर वढाव, जिल्हा परिषद शाळा वढाव व मोठे वढाव येथील रसाळ संप्रदाय येथे दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्यावेळेस शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी वारकरी वेशभूषा करून सहभाग घेतला आणि गावातील सर्व मंदिरांना विठू नामाचा जयघोष करत भेटी देण्यात आल्या. त्यावेळी रिंगण, फुगडी इत्यादी कार्यक्रम देखील या ठिकाणी करण्यात आले. त्यामध्ये शिक्षकांनी देखील सहभाग घेतला होता आणि विशेष म्हणजे यावेळी झाडे लावा झाडे जगवा हा संदेश देखील या ठिकाणी देण्यात आला. तसंच पेण खारेपाट भागातील भजन मंडळींनी देखील या दिंडीनिमित्त सहभाग घेऊन दिंडीला रंगत आणली आणि गेल्या अनेक वर्ष ही परंपरा खारेपाट भागातील विद्यार्थी आणि ग्रामस्थांनी जपून ठेवली आहे. या दिंडीमुळे गावातील वातावरण भक्तिमय झालेलं पाहायला मिळालं.